नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली तुफानी तेजी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली या ठिकाणी तुफानी तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारात तुफानी तेजी का आली? जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्यामागचं कारण काय आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात काय होणार? जागतिक बाजारात वाढलेल्या भावामुळे काय देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात आली प्रचंड तेजी. पण जागतिक बाजारात असं काय घडलं की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात आली प्रचंड तेजी? काय या तेजीचा परिणाम होऊन देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजार भाव या ठिकाणी प्रचंड तेजी दाखवणार? अखेर जागतिक बाजारातील तेजीचा परिणाम देशांतर्गत बाजारात कसा होणार? या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 4 दिवसात बाजारभाव आपल्या तेजीत दिसत आहेत. या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे अमेरिकेच्या सरकारने घेतलेला महत्वाकांक्षी निर्णय, तेथील जीडीपीला स्ट्रॉंग करण्यासाठी, इकॉनॉमीतलं आर्थिक रिसेशन दूर करण्यासाठी फेडरल रिझर्व्ह बँकने या ठिकाणी मागच्या 4 वर्षात पहिल्यांदाच मित्रांनो व्याज दरामध्ये 0.5% कपात केली. आणि आश्चर्य मित्रांनो की कॅश फ्लो ॲग्री कमोडिटीकडे ट्रान्सफर झाला आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या बाजारात सीबॉट वरती सपोर्ट मिळाला. आणि याची माहिती मी तुम्हाला पूर्वीच दिली की असं होणार आहे. लक्षात घ्या, $10 प्रति बुशेल्स पाशी असणारा जो सोयाबीनचा बाजारभाव होता तो सीबॉट वरती $10.25 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आता 1 ऑक्टोबर नंतर $10.50 प्रति बुशेल्स आणि आपल्याला 31 ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव जर $11 प्रति बुशेल सीबॉटवर जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. पण आता महत्वाचा प्रश्न आहे, सर जगात वाढायले पण आपल्या देशात काय? कारण आपल्या पदरात पडलं, आपल्या उदरात पडलं तर खरंय ना सर. तर लक्षात घ्या, इंटरनॅशनल कमोडिटी आहे सोयाबीन, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव वाढला तर 100% देशात वाढणार. हा, भले कमी वाढेल जास्त वाढेल ही गोष्ट वेगळी, पण आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर दिसणार. बाजारभाव सुरुवातीला 5000 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत 31 ऑक्टोबर पर्यंत 5200 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. पण आपल्या मनात जर एक त्या ठिकाणी प्रश्न असेल की सर आम्हाला 31 ऑक्टोबर पर्यंत या तेजीमध्ये बाजारभाव काय 5500 पर्यंत जाताना दिसेल, तर अजिबात ही आशा आपली पूर्ण होणार नाही. जर एखादी महत्वाची गोष्ट आणि अपडेट आंतरराष्ट्रीय बाजारात घडली अथवा मोदी सरकारने जर महत्वाकांक्षी कोणता निर्णय घेतला तरच बाजारभाव 5500 जाऊ शकतात. मी तुम्हाला खोटी आशा देणार नाही. लक्षात घ्या मित्रांनो, जागतिक बाजारातील तेजीमुळे 200ची तेजी येऊ शकते आणि बाजारभाव 5000 पार जाताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सगळ्यात महत्त्वाची माहिती की आता आपल्याला जागतिक बाजारातील तेजीचा परिणाम दिसणार आणि देशात ऑक्टोबर महिन्यात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. तर हे आपल्यासाठी सध्याच्या कंडिशनला आनंदाची वार्ता आहे. दगडापेक्षा वीट मऊ आहे, जास्त नाही, थोडी तरी तेजी आणि नसल्यापेक्षा बरं म्हणून आता पुढे चाललेलं बरं आहे मित्रांनो. या पद्धतीने 5000चा भाव हा आपल्याला जो मिळणार आहे या भावावर मग विकायचं का नाही विकायचं हे भविष्यात बघूयात. आता भविष्यात देशांतर्गत बाजार काय राहणार, सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.